हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता वांगे तोडून घेऊ. खूप सारे वांगे आलेले आहेत, तुम्हाला दाखवते, पाहू शकता.
माझी मोठी मम्मी मिरच्या तोडत आहे आणि माझी काकी पण इथं मिरच्या तोडतीये, त्या दोघी मिळून.
या मिरच्या तोडायला तुम्ही पण. हा, काही उरपाटी आहे ना ग?
बघू
काही बारीकच आहे त्याला अजून. ही उरपाटी आहे.
छान अशा मिरच्या आणि वांगे आलेले आहेत. मी तुम्हाला आता वांगे दाखवते, चला. तर इथं आहेत हे वांगे, तुम्ही बघू शकता खूप छान वांगे येते झाडांना. आणि इथं आहे ना ही वेदिका इथं बसलेली आहे आणि ही दीदी आणि ही मोठी मम्मी त्या हे काढतायत मिरच्या.
आपल्या बनसरकरांना किती
लाजाळू झालंय ना तो.
हा, छान छान छान.
एक लाजाळू आहे बरं का.
ती दे ना चप्पल.
माझी आणून दे.
कोणचं तरी एकच ठेवायचं का लाजाळूचं?
इथलचं राहू द्या.
अगं ती आईला तिकडे ही करायची, ती फाळी नाही का ठेवायची दे.
काय दुसरी आण ना चप्पल तू.
चप्पल नाही दुसरी दे.
माझी आण ना तू, मग मी घालते ती आणि तुला ही देते.
तू इथे ये 2 मिनिटं.
हा, जा आण माझी चप्पल.
मला काही तिकडे नाही बसायची तेव्हा, मला फक्त घालून 2 मिनिटं जाऊन परत येतो मी. दे.
हे धर रे. धर हे तिकडं फेक.
दाखव ना सर का.
अहो ते भंगारमध्ये ठेवायला ठेवलं होतं मी.
काय थांबा आलो.
वेदू, माझी चप्पल कुठे आहे?
बाहेर फेक रे.
आणि त्यातून तेव्हा मी जातो.
गॅस बारीक कराय पोरींनो.
तांदूळ कमी दिले काय ना?
हा, कधीच आणले.
ते झाडं उचलून टाका तसले.
हा.
फुलची फुलाची ते लहान.
वेदू काय करती? बांगड्या घातल्या का?
त्याच्यावर बांगड्या घातल्या का? इकडे ये. इकडे ये.
अरे ती गवार आहे, ती गवार आहे ना, ती काढायची आणि दुसरं बी टाकायचे. सुकून गेलंय ती.
ए, एवढे झाडू कशाला उचलले ते?
चुलीला ठेवले होते जाळायला.
काय?
लाव तिकडं.
इथंच बसतो वेदू.
काय नाही करत.
ए जरी चिवील पाहिजे का म्हणून तिकडं बघ वेल.
वेल कशाला पाहिजे आता तुम्ही? इथं हे गवत किती आले?
बघ पपईचं झाड आलं.
हा, काँग्रेस ते उपटावं लागेल.
पपई नाही, जांभूळ आहे ना.
अजूनही इथं आहे हो का?
हे ही काय हो? ही पपईच आहे ना?
गणेश वेल.
हो बघ इथं.
हा, तेच.
मग यातली कोणची ठेवायची आणि कोणची उपटायची ती पटक्यात सांग.
लांबची राहू द्या ना, जवळची.
झाले, पलीकडे फेक. त्यांच्याकडे फेक.
त्यांच्याकडे जाईन बर करे.
म्हणे तू नुसतं हातात घेऊन फिरणार आहे.
वेदू कुठे आहे खुरपं?
हे बघ किती आले फुलांची झाडं.
फुलांचेच लय आले. त्यांच्या इथलचं पण उचलं उचलं नाहीतर परत येईल. खुरपं दे. कळते कळते, खुरपं कळते.
सगळ्या लोकांना म्हणावं या, जर का तुम्हाला
गवत उपटायला आहे.
हा. हे पपईचं काढलं काय होतं?
नाही नाही.
हा. तिकडं फेक ना, तिथं का लावलंय ती? तिथं झाडं लावायचे तर तिथं लावायची, बघितलं का तू?
नाही, मग त्याला उचल म्हणते तर ते.
जा ना तिथं जाऊन ही करू लाग बरं, काढू लाग.
काय काढायचं? गवतात गवतात. ए दादा, काढतोय का तू?
ए, बाकीचं वेल आहे रे.
अहो, ती ह्याचं होतं ना, ती हे नाही का?
धर चप्पल रे तुझ्या पाय.
ही वालाची शेंगी.
हा.
काय चप्पल आहे इथं.
एक हे असं लावायचं, ही ही लावायचं.
लाडक्या बहिणीचे.
हा, दादाला सांग शूटिंग काढायचं. दादाला सांग.
नाही तर ते झाडं कसं काय लय आलेत ना.
पण बघ ना.
हे ना.
हा, लय आलेत लाजाळूची झाड. आलेत ग मनाने.
तू काहीच बोलू नको, तुझ्या पुरीला उचल आणि तू निघ.
डोंगरे.
जा.
काय आणू?
राहू दे ना ते.
ए, दिदे, दिदे, खिळा खिळा आहे का तिचं?
धर.
थांब, मी आणून देते. धर.
दारा नाही, मी साफ करतो.
अगं हे गोमतात पण ठेव.
हा, करा हे. ह्यो वेल बांधा.
दिदे दिदे.
गोमतर काय आणलाय की?
धर ग.
अहो, हे वेल आहे ना, हे बघा का, हे ह्याचा वेल आहे.
अरे, हे कागद उचला ना, कागद का टाकले तिथं?
तिकडं बांधा त्या ह्याला, त्या तारात अडकवून ठेवा तिथं.
अरे, इकडं काकडीची आणि त्याची वेल सोडायची का इकडे सोडायचा काकडीचा वेल?
चांगला खेळ आला. तूर कुणाला खायची ही?
तोर आणली काय? होय हो.
तुरई.
तूर कुठे?
तुरई आहे, तुरई.
आण बरं इकडं.
तुरई काय आलं पण? कुकुंबर.
कसं झालं इथं सगळं मोकळं मोकळं मस्त.
मम्मी, काकडीच्या पण बिया आणल्या जरा.
काकडी पण आणली का?
काकडी आणली, मुळी आणली मेन.
दाखव.
खाली पडली मुळी.
भेंडी.
मुळी खाली पडली.
काकडी. शेवगा आणलाय का हो? शेवगा तर होता ना पहिला आपल्याकडं.
तुरई येते ती.
मुळा आणलाय.
ह्याच्यासारखं ना स्टारशी असते, काय म्हणतात त्याला?
आपल्याकडं आहे ना वाटतं ती ही. होय, गवार. गवार आहे ना आपल्याकडं?
हा, दोडका आहे, दोडका आहे ते दोडका.
गवार आहे ना गवार?
गवार होता ना त्या ह्याच्यात, बघ बरं, ती काचेची बरणीत असली थोडी, बघ.
ए, गवार आहे ना तिथं? ए, गवार.
इथं करा थोडं भुसभुशीत, भेंडी टाक लावू इथं, आहे का? दर.
हो, ही बघ. हो.
ए, धरे, हो.
गव्हाच्या बिया घेताय.
हो, गवारच्या बिया.
घे गवर, गवर दाखव.
लवकर हे करा, पाऊस येणार दिसतोय आज.
हे गप.
असं थोडी असतं. नाही, चांगलं चांगलं पाणी.
इथं कोपऱ्याला टाकून.
नाही, ते काढ, तिथं हे लावायचे.
धर. माझी पाणी आहे का त्या बादली दिदी? पाणी मखात माती गेली.
आपली ती ही कुठे आहे?
काय लावणार पाणी?
गवारीचं इथं भेंडी लावायची ना?
हा.
भेंडी लावायची. हा ना.
का तर नाही आणली ग प्रज्ञा? तिकडंच नसतं.
हा, उपटू दे.
छी.
इकडं नको टाकू. इकडं ते.
ए प्रज्ञा, हे अण्णा कायची, अण्णा कायची.
हा, ही येडपोरगी एक.
इकडं बघ मनीषा. हो. इकडं नको टाकू हा.
धरा भेंडी. बघ भेंडीचं बी.
मऊ असं असतं.
हम्म. धरा. पुढं.
असं असतं का एवढ्या लांब ना? टाका ना.
लय येते ना हो.
झाड असतात ना ते.
हा, त्याचे झाड येते ते.
भेंडीची झाडं असतात.
तेवढेच लय होते.
काय टाक ना.
असलं बी आहे भेंडी.
तो उपासाला याला नवरात्रीला आता. नवरात्रीत ना होय भेंडी लावायची.
हम्म.
अशा बिया असतात.
हम्म.
हम्म.
त्याला ते हे लावलेलं असतं औषध.
आता काकडी कुठं टाकायची?
काकडी इकडे लावायची ना, इकडं भिंतीवर.
तिकडं तर हे यावं सगळं.
काय?
खडवण.
कसं?
असं लावायचं. इथं तिथं घ्या, तिथं गवार घ्या, धरा.
आता इकडे लावायचं असं सगळं.
गव्हार तिकडेच लावायची ना गवार?
गवार, भेंडी,
तिकडं इकडंच बरी आहे गवार.
इथं काकडी लावायची.
काकडी, अजून काय आहे?
लावली ना तिथं.
दोडका.
हो का, गवारीचं बी असं.
हा, असलं असतं.
हं.
आणि आत्ता लावलेलं काय? भेंडी.
भेंडी.
भेंडीचं ग्रीन कलर.
हा.
काय म्हणतात त्याच्या बीला?
ओकरा.
हो का?
बघा.
पीज म्हणजे काय मराठीमध्ये सांगा.
<laughs> वाटाणा. पीस पीस म्हणजे
म्हणजे तुझ्यावरती विश्वास ठेवू शकते ओकारा.
तुम्ही मुळे पण आणले.
मग
ए, ओकरा नाही, ओकरा.
ओकरा ते.
मुळा फिळा सगळं आणलंय. उपासात होतेच ना मुळे फिळा.
<laughs> मुळे कोणी उपवासात काय?
मुळे.
रताळा आणायचा ना.
कडानी लावा ना, कडानी.
इकडं घुशीने नाही हे करावं फक्त.
गप आहे. कपडे घे मला.
नाही ना, ये इथं इथं ये, थोडं करा, इथं लावते गवार. टाकू का? हा.
मम्मी, हे जर तुटलं.
तू कुठं टाकलंय ती बघ पटापटा.
हे बघा, इथं टाकले गवार.
आणि इथं मध्ये स्पेस का सोडलाय मग?
इकडे ही टाकली भेंडी.
काकडी आहे आता बघ.
काकडीचं वेल आहे बरं का, ते कुठं लावायचं?
ते कसलेच बी, कशाचं बी?
काकडी.
काकडी.
हो, काकडी काय मोठी मम्मी
थांब, काकडी तिथं टाकावं लागेल मग कोपऱ्याला.
इकडं.
हे काकडीचे बी असेच असतात माहिती.
मोठी मम्मी दे ना मला टाकतो.
हम्म.
त्याला तर नाही हे नाही.
ये.
हे ती खातान बितान येडे जावल्यांना, त्याच्यात केमिकल असतंय.
नाही.
त्याला कोटिंग केलेली दिसते केमिकलची ना.
बरं,
दाखव पहिला.
थांब, टोपी
इकडे लाव.
मी झाड लावणार
अहो, तिथं गवर टाक.
नाही ना, असं नाही, ह्याच्यात टाक ना.
आम्हालाच लागतंय. मी झाड लावणार आहे. किती चमकतात.
त्याला केमिकलची कोटिंग तसले
बेल असतो काकडीचा.
दीदी, किती किती याच्यात काकड्या एका ह्याला.
लई येतात वेले. काकड्याच काकड्या व्हायच्या मग खायच्या.
बरं, मुळा दे.
मुळं मुळं.
इथंच लई गर्दी होईल मग.
यो, मी लावणार आहे.
मुळा.
हो, मुळा बघू बघू.
दे बरं थोडे दोन.
मुळाचं आता वाटत गेली. दे बरं. मी मुळा लावणार आणि आणि एक काकडी.
दोन लाव मुळा.
तू काय घेतलं? हॅलो.
इकडे बघा, हे छोटीसं गार्डन करणार आहे. कुठे लावणार आहे तू?
कुठं नाही लावणार, काय पुढे लावणार.
आणि एवढे आता दोनच राहिले हे दोडका.
काही करू नको मग, त्याचं खाऊ घेऊ नको.
काय?
काय मग?
दोडका.
दोड.
थांब, काय लावलंय आता तू?
सगळं लावलं आता, फक्त दोडका राहिलाय.
भेंडी, गवार, काकडी,
दोडका राहिलाय ना?
मुळा लावलाय ना, दोडका आहे.
दोडका तिथं घ्यायचा. गवार ला, गवार कुठे आहे?
याच्यातच झालंय सगळं. हे काय तर टाकलं.
तिच्या आईला आणि बा ते दोडका.
सगळं दोडका नाही टाकला अजून.
सगळं तिथंच टाकलंय. आणि झाड किती जवळ जवळ झाले बघ.
भेंडी.
तिथंच काकडीचं बी आहे.
काकडी कुठे आहे?
सगळं इथंच
ते
हिथंच आहे काकडी.
टाकलंय.
तिकडे घे ना जरा.
इकडं भेंडी, इथं गवार, इथं हे टाकलंय काकडी आणि इकडं ते हे मुळा.
काकडी, मुळा.
हो का?
हा, आणि आता राहिलंय फक्त हे दोडका.
घे. घे इकडे चल.
ये इकडे.
मला गवत पाहिजे होतं.
येऊ का?
दीदी ना.
तिथं भुशी असं नाव लय खेळ खेळ.
तिथे टाकलेले बी काढू नको.
घे भुस भुस.
येड आहे का तू जरा? टाकलेलं बी नको काढू. आणि ते कागद उचल ग. टाकले तिथं आणि ते पुढे पण उचल बियांचे.
पुढे पुढे तिकडं त्याच्यावरून कशाला मिरवता?
ते उचल तिथलचे कागद. काम करत नाही का हितालचे कागद बघ मम्मी तिथं.
दोडक्याचं बी
कसलं
असं.
काकडी, भेंडी.
दोडक्याचं बी.
गव्हाची दुकानाची काय माहित.
आंब्याला चांगलं हे करा, बसा बसा वर येईल ते. लई गचकन झालं ते नाही ना.
दोडका तुम्हाला लावा.
नाही
ते ह्याच्यातले दगड काढा इथं मुळा.
गवारची बी.
गवारची बी तसली नाही बघितलं मी गवारची.
अजून
काय माहित.
काळी ह्याची होती.
हे गवत काढितलं.
काढलं ना मी गवत सगळं.
हे काय, हे कसं झालं?
मिरची.
मिरची.
नाही, तेच पोपट
लावली होती मी.
शेवडे.
मग कडकडनी म्हणलं चांगलं गार्डन आहे.
हा.
सगळं झालं.
नका नाचू, ते भुरपुटीत केलं.
गवत.
तिथं टाकू का? जरा हे टाका.
उलट भुया.
जर
काय?
कातर धर.
तुला दिलं ना ते बी दोडका.
वांगे.
टाका धर कातर. काय कडलं?
काय काय? वांगे.
आणि इथं ही बोर आहे, ही काय करायची?
मी नाही मोजली.
मोठी मम्मी.
10 शिट्ट्या होऊन.
10 म्हणजे कुकर.
त्या पाच लवकर लवकर होते शिट्ट्या. काल 8 शिट्ट्या झाल्या त्या ह्याला.
मोठी मम्मी, बघते तर तिकडचं गवत काढ.
हा, एक सोबत झाल्यात काय 8 शिट्ट्या?
मग हे केलंय.
कशाच आहे?
हा, दोडक्याच
दे बरं.
हा.
इथे लावल्यावर ते घेऊन जायचं दोडका.
हं?
<laughs>
त्याच्यावरून कोण चलत आलंय आता?
मी नाही आलो.
चप्पल घालून कोणतरी चलत आलंय हो.
टाकले.
चालायचं नाही.
जाऊ दे, जाऊ दे, चुप.
तिकडून बाहेर जा पटक्यास, पटक्यास बाहेर जा आणि तिकडे जाऊन उभा राहा.
जरा घे, हे धरा हो.
कशाच आहे?
दोडकच.
मी तुम्हाला बोलत होते ना, ते भुरभुरीत
थांब जरा 2 मिनिटं.
मी चाललो दगडावर दगडावर.
केले.
मी पण चाललो.
ती काढायची असली तर काढायला, लिंबूनी नाही तर काढायची.
हे नक्की मार खायवर येतं बरं का हे.
ठेवायची का?
आलो.
ती बोर ठेवायची काय?
हं? बोर काढती नंतर कोण उपटी निडी काय उपट आत्ताच उपट.
बोर लय गोड आहे तिची. इथं लावा मग.
येड्या जावण्याचे कवा काढणार आणि कवा काय करणार, चक्कर एक काय.
लय नाही वाढून द्यायची, पण बोर होईन ते.
बोरच येणार नाहीत तिला.
काढा मग, तुम्हीच काढा जा. काटायचं लय उपासलं एवढं उपसा.
लिंब किती आले ते?
याला लय काटायचं आणि याला तर लय वर्ष येणार नाही फुल.
काढून टाकतो.
काढा ना मग. पोरग म्हणत होतं तुम्ही नाही काढून दिलं.
दोन लिंब.
हे पोरगं नालायक आहे बरं. काही पण उद्योग काढी तू.
बंद आहे.
ती कशाला ठेवलेली पण तूच ग?
तुम्हीच राहू दे म्हणले ना.
राहून दे. नाही दे. ते काय म्हणून?
काढून टाका ना.
मम्मी, तिथे तू सगळे ते बियांचं ठेवलंय. बघ इकडं.
त्याचे वर पण काढा ना.
लिंबू काढलं.
हा, एकच बस तेवढं त्यांचं असं म्हणणं.
लिंबूनीचा आपल्याला काय फायदा नाही जास्त.
आणि लिंब आल्यावर मग 6 वर्ष लागते ना त्याला यायला.
मग.
बस, आता बंद करते.
मेकअप करून कोण आली? सुंदरा. ऐ सुंदरा, पावडर बघू कसा लावलाय. आ.
We used to be crazy in love. And we go. We used to be crazy in love. Can we go back to how it was?
छान निघालं.
Yeah. चलो चलो. माऊ. हॅलो माऊ.
मम्मी.
अजून एक
नको.
दर. हा, खरं नाही, मिरच्याच नाही झाले.
वांग्याचं आपलं ते आंब्याचं बघ बरं. ते आंब्याचं बघ लावून.
हा, मिरच्याच नाही. मिरच्याच लय दुखू लागलं. हा, तुला यायचंय? नको इथं काय किचन.
थोड्याशा मिरची. वेदूला यायचं, वेदूला.
होय, बारक्या मिरचीला किती मिरची आली खाली बघत नाही आपण.
बस, चला, bye bye. Who wouldn't wanna be anybody मी पण. हे बघ.
ए, काय लावती इथं म्हणे?
केस पुढं.
ए, वेदू आली, वेदू, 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 इकडं बघ. इकडं बघ ना.
हो मम्मी, ते नको घेऊन जावा ग.
तिथं ताईला बाई कर.
बाय.
असं दे ना मग.
हाय.
तिथं वेळ
बघू आता ते आले का करू.
काकडीचा वेळ दे ना.
ए, काकडीचं बी आण गं दीदी, प्रज्ञा थोडं दीदी, काकडीचं बी आण.
ओके.
तुझी मम्मी अमेरिकेला चालली.
कोणाची मम्मी?
वेदूची.
ते काय कर द्यावा. वेळ कुठं आहे?
चालली.
तुझ्या
इकडे बघा गाईस, लिंबू आला, लिंबू. खूप सारे आले, खूप सारे. हे बघ, हे बघ, हे बघ.
आता इथं थोडस मला मला
हे बघ,
आहे
हे बघ.
टाकले.
हे बघ, हे बघ.
आलो आलो, आम्ही आलो.
बघ.
कोण आलं? कोण आलं?
हॅलो, वेदूची मम्मी पुण्याला चालली.
काढताय काय पिला तुला? हम्म? हे बघ, हे बघ, हे बघ.
तू तसं म्हण, चलो.
चलो.
चल, तुमच्या तिघांचा एक फोटो काढू.
पात्र आणावं लागेल, करावं लागेल.
फोटो नाही काढायचा, व्हिडिओ चालते. पिल्या तर बघ ना. इकडे बघ पिल्या. अय बुंबू लिंबाई काय पण.
बिंबू.
हॅलो. अय हॅलो. काय अय मांजर.
बोल ना गो, हॅलो, बोल ना गो.
हॅलो.
बोल ना गो. Hello, hello, hello.
थांब. बंजारा.
म्हणजे मटण. पाच पाच शिट्टेत पण नाही शिजत मटण. हॅलो, हा कोण आहे? दादा आहे का? हॅलो. हा वेदू जेवली. काय खाल्ले सांग. भात खाल्लाय. हा भात खाल्लाय तिने. धर.
काय करते ती?
बोल ना पटकन, भात खाल्ला बोलवा.
तिला नुसती झोप येते.
हॅलो, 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 इकडे मारे.